बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण अकरावे. ग्रामसभेत विविध विषयांवर चर्चेत भाग घेतल्याचं एक विलक्षण समाधान त्याच्या चेहऱ्यावर विलसत होतं. तसं त्यानं नानाला बोलूनही दाखवलं. झालं ना तुमच्या मनातलं विचारून? हो तर मग सोडतो की काय त्यांना? म्हणजे काय? अरे प्रश्नांबद्दल बोलतोय मी. मग तेच मी बी बोलतोय. बरं असू दे, काय काय प्रश्न विचारला सा? अगोदर आम्ही काय विचारायचं ते ठरवलेलं. हायवेला पावसाळ्यात पाणी तुंबून महापूर येतोय, त्याबाबत काय करणार हायसा? डोंगर टेकड्यांचं उत्खनन होत आहे, चोरटी वाहतूक होते आहे, त्याला कसा चाप लावणार हायसा? तसेच खडी क्रेशरचा धुरळा उडून प्रदूषण होतंय, त्याबाबत काय कारवाई केली, असे अनेक प्रश्न आम्ही विचारले. छान झालं तुकादा, असं बोलणारा कुणीतरी पाहिजे, त्याशिवाय सत्तेतल्या लोकांना वचक बसत नाही. नानाच्या बोलण्यानं तुकाला उभारी आली. नाना, वारं लईच गार सुटलंय र, जरा आपल्या दोघांसाठी फक्कड चहा करतोस का? काय तुकादा, अरे हॉटेल तुझं, मालक तू, आणि मला विनंती कसली करतोयास? सरळ सरळ नाना दोन कप चहा आणि अशा ऑर्डर द्यायची. काय नाना, आपण काय वेगळं आहे काय? शिवाय तू जरी कामाला असलास तरी माझ्यापेक्षा वयानं मोठा आहेस, ते बरं वाटत नाही. आणि इतर वेळी कवातरी अमुक कर तमुक कर असं सांगावं लागतंय काय? अरे तुकादा, माझं कामच आहे ते. दोघांचं बोलणं स्वयंपाक खोलीत बसल्या सरूनं ऐकलं होतं, त्यामुळं तिनं दोन कप स्पेशल चहा आणि बिस्किट आणून टेबलावर ठेवलं. दादा चहा पाहिजे होता ना, घ्या. अगं पण तू कवा ऐकलीस? तुमचं बोलणं मला स्वयंपाक खोलीत सगळं ऐका येतंय. म्हटलं कशाला सांगायची वाट बघायची. लागली चहाला आदन ठेवलं, आल्लं खिसून घातलंय आणि चांगला चवदार चहा केलाय, बघा घोट घेऊन.
नाना, तू लई भाग्यवान आहेस बघ, अशी गुणाची बायको तुला मिळाली या. काय तरीच बघा दादा, आपल्या माणसाने सांगितलेलं काम कराय नको. अगं कौतुक केलं तुझं. बरं बरं, चहा घ्या, गार होऊन जाईल. तसं मग नाना आणि तुकानं प्लेटमध्ये ठेवलेली बिस्किटं उचलली आणि चहात बुडून हाणली. पातेल्यात थोडा चहा शिल्लक होता, तोही सरून आणला व दोघांच्या कपात थोडा थोडा विभागून ओतला. खमंग बिस्किट आणि गरमागरम चहाचा आस्वाद घेऊन तुकाला तरतरी आली. पाऊस सुरू होऊन होऊन आज तिसरा दिवस होता, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता. सतत धार कोसळतच होती. त्यामुळे डोंगरकड्यावरचं क्रशर आणि उत्खननाचं काम बंद होतं. बाजूच्या खाणीत कचऱ्याचे ढीगच्या ढीग आणून टाकले होते. त्यात पावसाचं पाणी शिरल्यानं आता त्या पाण्याला दुर्गंधी सुटायला सुरुवात झालेली. ओढ्याचं पाणी धामणीच्या गतीनं दगड धोंड्यावर उड्या मारीत पळत होतं. नदीनं पात्र केव्हाच ओलांडलं असल्यानं हळूहळू पाणी आजूबाजूच्या शेतवाडीत घुसायला सुरुवात झालेली. नाना, औंदा पण पाणी फिरा येतोय वाटतंय. वय तुकारा, मला बी तसंच वाटायला लागलंय. गेल्या वर्षी ढगफुटी झाली, त्यामुळे तिसऱ्या दिवशी पाणी गावात आलतं. तो काय पाऊस होता होई, कोसळधारा होत्या कोसळधारा, मुसळासारख्या धारा सतत रात्रंदिवस पडत होत्या. तुकानं मागल्या साली पडलेल्या पावसाचं वर्णन केलं. आमचं तर लय हाल झालं दादा, सरू म्हणाली. तुमचं हाल झालं आणि आमचं नाही होई. चांगला आठवडाभर आम्ही पण पाहुण्याच्या गावाकडे राहिलेलो. तुकानं आपल्यावर आलेली अपभीती सांगितली. खरंच गेल्या वर्षी महापुरानं हाहाकार माजवला होता. त्याच्या आठवणी जरी काढल्या तरी अंगावर काटा येत होता. महापुरानं गावाची दैना उडवली होती. चांगला आठवडाभर पाणी गावात तळ मारून होतं. त्यात राजा पठाणचं घर पडलं. वर अनेकांच्या घराच्या भिंती गराहून कमकुवत झाल्या होत्या. पुराचं पाणी चांगलं आठवडाभर गावात तळ ठोकून होतं. त्यामुळं गावात सगळी दुर्गंधी पसरली होती. आधी कोरोना, मग महापूर अशी संकटांची मालिका सुरूच होती. त्यामुळं लोकांचं पैशांचं गणित अगदीच बिघडून गेलं होतं. पुराच्या पाण्याबरोबर गावात साप वाहत आलेले, त्यामुळे लोकांच्या मनात खूपच भीती पसरली होती. त्याशिवाय गावाबाहेरच्या रस्त्यावर पूर ओसरल्यानंतर बाजूच्या नाल्यात निवांत पडलेली मगर बघून तर चांगला महिनाभर कोणीच त्या रस्त्यानं रानात जात नव्हतं.
पुराच्या भीतीनं नदीकाठी असणारी आपली वस्ती पाण्याखाली जाणार याचा अंदाज आल्यानं तुकानं अगोदरच आपली जनावरं धोंडी नानाच्या मळ्यात हलवली होती. अशा एक ना अनेक आठवणींचा तळ तुकानं ढवळून काढला. तर नाना आणि सरूनही आपल्यावर आलेल्या अडचणींचा पाढा तुकादासमोर वाचून दाखवला. काल जेवण शिल्लक राहिल्यामुळं आज ऑर्डर आली तर बनवून देता येईल या विचारानं हॉटेलमध्ये जेवण केलं नव्हतं. एका दुसरं गिराईक यायचं, पण बर्फी, पेढा, भडंग, चिवडा, खाजा, जिलेबी अशाच प्रकारच्या पदार्थांची नावं त्यांना सांगितली जायची. चहा काय अवघ्या पाच मिनिटात तयार व्हायचा. अखंड दिवसात सहा सात गिराईक आले असतील. पाऊस काय लोकांना घरातून तोंड बाहेर काढून देत नव्हता. हायवेवर सुद्धा वाहनांची संख्या तुरळक होती. दर पन्नास किलोमीटर अंतरावर हायवेला छेदून जाणाऱ्या नद्या होत्या. त्यामुळं पुराचं पाणी पात्राबाहेर पडायला वेळ लागायचा नाही. आणि एकदा पाणी तुंबलं की ते शेत शिवारातनं गाव शिवाराला विळखा घालून हायवेला असणाऱ्या एखाद्या पुलाखालून पलीकडे पडायचं. तर काही वेळा ज्या ठिकाणी हायवेला भराव होता तिथे जागा व्यापून राहायचं. नाना, गिराईक का रोडावले असतील रे? पाऊस कसला मरणाचा पडायला लागला या, मग कशाला कोण बाहेर पडेल? अरे पण सकाळ धरणं सहा सात माणसाच्या वर इकडे कोणी फिरकलंच नाही. चहासाठी आणलेला दुधाचं सुद्धा आता आटवून पेढं करावं लागतील. गिराईक नाही म्हणजे हायवेला वाहनच नाहीत, मग गिराईक कुठून येणार? मला वाटतं या पुरामुळे कदाचित एका दुसऱ्या ठिकाणी पाणी हायवेवर आलं असेल. नाही, पण ह्यो पाऊस काय गेल्या वर्षीच्या ढगफुटीसारखा नाही. पाणी हायवेवर यायला चांगला असा आठ दहा दिवस पाऊस पडायला पाहिजे. वय, तू म्हणतोयस ते बी खरं आहे. मग वाहनं कुठं अडकली असतील काय? तुकानं आपली मनात आलेली शंका विचारली. परवा तो कर्नाटकातून आलेला ट्रकवाला काय सांगत होता की कर्नाटकात घाटात डोंगराचा एक भाग खाली सरकलाय, ते तसंच कुठंतरी झालं असेल. नानानं त्याला समजावलं. बराच वेळ महापूर, पाऊस, ग्रामसभा अशा इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यात त्यांचा दिवस कधी सरून गेला आहे त्यांनाही कळलं नाही. नाना, तो टी व्ही तर सुरू कर, तुकानं सांगितलं. तसं नानानं टी व्हीची लाईट सुरू केली. मग तुकानं रिमोटनं टी व्ही सुरू केला. बराच वेळ चॅनलची अदलाबदल करत तो बातम्या देणाऱ्या चॅनलवर स्थिरावला. सगळ्या बातम्या या सततधार पावसाच्या होत्या. उत्तर महाराष्ट्रात इतका पाऊस, मध्य महाराष्ट्रात नद्यांचं पाणी पात्राबाहेर, पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस. त्याच त्या बातम्या पाहून तो वैतागला आणि त्यानं हिंदी बातम्यांचं चॅनल लावलं.
त्यावरच्या बातम्या पाहून तसल्या गारठ्यातही त्याला घाम फुटला. हिमाचल प्रदेशात पावसाचा कहर, नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली, दिल्लीला पुराचा विळखा, पंजाबमध्ये झेलम, बियास, सतलज नद्यांनी गावीच्या गावे आपल्या कवेत घेतली, बिहार पाण्याखाली. याही बातम्या ऐकून त्याचा मेंदू बधीर झाला. महाराष्ट्रात पाऊस संततधार असला तरी बेताचा आहे. कुठे महापूर नाही की कुठे पाणी हायवेवर आलेलं नाही. मग रस्त्यावर वाहने का दिसत नाहीत? या विचारानं त्याचं डोकं कुरतडायला सुरुवात केली. आज त्याच्या हॉटेलात गिराईक कमी आलं म्हणून नाही, तर दररोज रस्त्यावर दर सेकंदाला ये जा करणारी वाहनं पाहायची त्याला सवय झाली होती. त्यामुळं त्याला चुकचुकल्यासारखं वाटायला लागलं. त्याच विचारांच्या तंद्रीत रेनकोट चढिवला आणि नानाला आवरून थोड्या वेळानं शटर बंद करा असं सांगून त्यानं घरचा रस्ता धरला. गावात लाईट गेली होती. पावसाच्या पाण्यानं रस्त्याचा अंदाज येत नव्हता. तशातच मार्ग काढी तो घरी आला. रेनकोट काढून सोप्यातल्या खुट्टीला अडकिवला. कारभारी आलाचा सासून लागता शांतानं हातपाय धुवायला पाणी दिलं. का हो आज लवकर आलासा? मग काय करू? का हॉटेलमध्ये थांबला असता तर चार गिरायकं बघता आली असती. अगं आज दिवसभर गिरायकच नाही, मग काय तिथं माशा मारीत बसू का? काय झालं गिरायकांना? काय माहीत. मग आज पण जेवण वाया जाणार काय? नाही. मग काय केलं सा? आज कालचा अंदाज असल्यानं आणि संततधार पाऊस असल्यानं जेवण केलंच नाही. फक्त नाना आणि सरूपुरतं करायला लावलं. आणि चहा नाश्ता तो पण त्यांच्यापुरताच. मग तुम्ही काय खाल्लं का नाही? होय तर, दुपारी चहा बिस्किट खाल्ल्यात की. म्हणजे आज दुपारी जेवला नाहीसा? नाही बा, सकाळी उशिरानं जेवूनच गेलो. तुला माहीत आहे ना मग. अव पण किमान दुपारी एका दुसरा वडापाव तरी खायचा. अगं मी काय बारकं पोर आहे वई दिवसभर तोंड चालू ठेवायला? बरं असू दे, लाईट येईलच आता. थोडा वेळ बसून राहावा, तवर जेवण आवरून घेते. असं म्हणून ती स्वयंपाकघरात निघून गेली आणि सोप्यात दुसऱ्या खुंटीला अडकवलेल्या कंदिलाकडे बघत तो खाटेवर पडून राहिला.
पंधरा वीस मिनिटानंतर लाईट आली तसा तुका उठून बसला. टेबलावर ठेवल्या तांब्यातलं पाणी घेऊन त्यानं दारात चुळा भरल्या. पाण्याचा हात तोंडावर फिरविला. अव लाईट आली या, कंदील बंद करा आणि जेवायला या. तिचं बोलणं ऐकता तो सरळ स्वयंपाकघरात आला. बरं, पोरं कुठं आहेत? आहेत ती की वर माडीवर काहीतरी कॉलेजचं लिहायचं का हाय म्हणत होती, ते करीत बसल्या ती. पण असल्या अंधारात नाही, त्यांनी चार्जिंगची बॅटरी नेली आहे की. बरं असू दे, त्यांना आपण बोलू, म्हणजे एकत्र चार घास खाऊन घेऊया. तसा शांतानं आवाज दिला. अरे बाळांनो, काय भुका बिका लागल्यात नाही? आलो आलो आई, थांब, आमचं लिहून झालंय, आलोच. विजयनं आवाज दिला. तोपर्यंत शांतानं चौघांसाठी जेवण वाढून घेतलं. अजय आणि विजयही त्यांचा अभ्यास उरकून खाली आले. मग त्यांनी जेवण करायला सुरुवात केली. तुकाचं कुटुंब आठवड्यातनं एकदा तरी एकत्र भोजन करायचे. त्यावेळी इकडचे तिकडचे विषय निघायचे आणि मग मनसोक्त गप्पा मारत ते जेवणाचा आस्वाद घ्यायचे. रानातलं काय चाललंय, हॉटेल कसं चाललंय, गोठ्यावर काय परिस्थिती आहे, पाहुणे रावळे आणि इतर विषय त्यांच्या चर्चेत असायचे. तसेच एक दिलाने आणि एक विचाराने ते चालायचे. त्यामुळे सुख समाधान शांततेच्या पाठोपाठ आता समृद्धीही तुकाला लाभली होती. जेवत जेवतच तुका सर्वांना उद्देशून म्हणाला, मी काय म्हणतोय, अजून पंधरा दिवसांनी रक्षाबंधन आहे. मी पुष्पीकडं आदल्या दिवशी जायचं म्हणतोय. जावा की मग, विजयनं सांगून टाकलं. मी पुष्पाबरोबर चार दिवसामागं फोनवर बोलून तिला सांगितलंय सुद्धा. मग काय म्हणाल्या त्या? शांतानं विचारलं. काय म्हणणार, येताना तुला घेऊन ये म्हणाली. अहो पण माझा पण दादा येईल ना त्या दिवशी. हे बघ शांता, तुझं गाव काय लांब नाही, वाटल्यास संपाला आपण अगोदर बोलून घेऊ. त्याचं काय नसतंय, तुम्ही फोन करून सांगा, ऐकील तो. बरं मग पुष्पीकडे जायचं ठरलं ना? काय अजय विजय, जाऊ ना आम्ही दोघं? जावा की, आमची काय काळजी करू नका. मग जेवणाचं कसं? तुकानं विचारलं. काय अवघड आहे, मला भात आमटी येते या करायला. कशाला पाहिजे एवढं स्वयंपाकघरात डोकावायला? दोन दिवस सरळ हॉटेलमध्ये जाऊन जेवा. मी सांगतो नानाला, आणि दोन्ही दिवस नानाच हॉटेल बघू देत. खूप प्रामाणिक आहे तो, अगदी घरच्यासारखं वागतो तो.
बरं शांता, पुष्पाची आवड तुला माहीत आहे, तेव्हा हे दोन हजार रुपये घे आणि एक चांगली साडी या आठ दहा दिवसात आणून ठेव. ठीक आहे, सोमवारीच मी वडगावला जाऊन चांगली काटापदराची साडी आणते. आणि हे बघ, जायाच्या आदल्या दिवशी आपल्या रानातनं माळवं पण घेऊन ये, तेवढंच तिलाही बरं वाटलं. आणते हो, सगळं कसं काय सांगताय, मला पण जरा अंगच्या बुद्धीनं वागू दे की. <laughs> माझी काय हरकत नाही, पुष्पीकडे जायचं नियोजन तुझं तू कर. असं सांगून परत बाहेरच्या खोलीत तुका आला. अजय विजय माडीवर झोपायला निघून गेले. तुकानंही दरवाजा बंद केला. बाहेर पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. पावसाची रिपरिप ऐकत त्याला झोप कधी लागली हे त्याचं त्याला कळलं नाही. आज पाच दिवस झालं पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता. जोर नसला तरी संततधार चालूच होती. आता काय करायचं या विवंचनेत असणारा तुकाही सकाळी उठल्यापासून घरातच नुसत्या येरझाऱ्या मारीत होता. ही ढगफुटी नाही तर संततधार हाय हे त्याला कळत होतं, पण असाच जर आणखी काही दिवस पडला तर पाणी गावात यायला वेळ लागणार नाही याची त्याला खात्री होती. एकोणीसशे त्रेपन्नला एकदा महापूर आलता, तेव्हा पाणी गावात आलतं, पण त्यानंतर दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार एकवीसला तर महापुरानं सर्व सीमा ओलांडल्या होत्या. पूर्वीही इतका पाऊस पडायचा, पण असा पूर कवा यायचा नाही. मग गेल्या दोन तीन वर्षापासूनच हे असं का होतंय? सलग आठ दहा दिवसांच्या पावसानं पाणी गावाच्या हद्दीत येतंय. कारणही तुकाला माहीत होतं, पण करणार काय? बोलणार कुणाला? आणि बोललं तरी ऐकतंय कोण? सकाळी सकाळी तुकादादाकडं त्याचा पाहुणा धनाजी त्याची बायको आणि पोरं घेऊन रिक्षानं आला. त्यांना अचानक आलेलं बघून तुकाला आश्चर्यच वाटलं. अगोदरच सततच्या पावसानं अडचणीत सापडल्या तुकाला थोडं अवघडल्यासारखंच वाटलं. पण अतिथी देवो भव ही आपली संस्कृती, त्यामुळं तुकानं त्यांचं आगत स्वागत केलं. शांता, धनाजी आणि मंडळी आल्यात बघ. शांता लगबगीनं घराबाहेर आली. पाहतो तो काय, खरंच धनाजीराव आणि त्याचा सारा लवाजमा आलेला. अगं बाय, खरंच की? मला वाटलं तुम्ही आपली गंमत करताय वाटतं. शांता निमूटपणे स्वयंपाक घरात गेली आणि सगळ्यांना हातपाय धुवायला अख्खी पाण्याची बादलीच घेऊन आली. अक्का, तांब्या द्या, म्हणजे पाणी काढून घेता येईल.
विसरलेच मी, आणते हां, म्हणत ती परत स्वयंपाकघरात गेली आणि तांब्या घेऊन आली. मग एकवर एक सगळ्यांनी हातपाय स्वच्छ धुतले. तुकानं दिलेल्या टॉवलनं पुसलं. तोपर्यंत सर्वांसाठी तिनं गरमागरम चहा बनवला. हां हे घ्या म्हणत तिनं सर्वांना चहा दिला. एका ताटात टोस्ट ठेवले होते, तेही घ्यायला सांगितले. अहो तुम्हाला आणू काय? आणखी एकदा घेतला म्हणून पुन्हा देणार नाहीस काही? तिनं तुकासाठी पुन्हा आत जाऊन चहा आणला. चहा पाणी झाल्यानंतर तुकानं मग धनाजीला सहजपणे एवढ्या लवकर येण्याचं निमित्त विचारलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.